आणि Pune मधल्या lonavala परिसरातील बंगल्यांच्या सुरक्षा भिंती हटवण्यात आलेल्या आहेत. रस्ता रुंदीकरण आणि ड्रेनेज लाईन टाकण्याच्या नावाखाली ही कारवाई नगर परिषदेनं केली आहे. मात्र ही कारवाई चुकीची असून इतर बंगल्यांच्या आणि घरांच्या सुरक्षा भिंती हटवल्या का गेल्या नाहीत असा सवाल रहिवाशांनी विचारलेला आहे. नगर परिषदेनं दिलेल्या दोन नोटिसांना उत्तर देताना आम्ही सुद्धा वकिलामार्फत एक नोटीस दिलेली आहे, त्याला उत्तर न देता थेट कारवाई केल्याचा आरोप इथल्या रहिवाशांचा आहे. तर नियमाला धरूनच ही कारवाई केल्याचं नगर परिषदेनं म्हटलंय, परंतु कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिलाय.
Pune च्या Lonavala त रस्ता रुंदीकरण आणि ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम जोमानं सुरू आहे. अशावेळी कावेरी फार्मच्या मागं जे बंगले आहेत त्या बंगल्याच्या सुरक्षा भिंती अशा पद्धतीनं नगर परिषदेकडून जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहेत. परंतु ही कारवाई योग्य नाही, चुकीची आहे असा आरोप जो आहे तो या ठिकाणी या बंगल्याचे मालक आणि इथं राहणाऱ्या रहिवाशींनी या ठिकाणी केलेला आहे. आत्ता आपल्यासोबत एक रहिवासी आहेत. तुमचं नाव काय आणि का तुम्ही आक्षेप घेतला याच्यावर?
माझं नाव भगवान गणपत गुले. कारण आम्ही त्यांना दोन नोटीस, त्यांचे दोन नोटीस आले आहेत. आम्ही बी आमची नोटीस पाठवलं होतं, त्याचं न उत्तर त्यांनी न देता त्यांनी ते तोडलं.
तुम्ही काय त्यांना नोटीस पाठवली होती?
आम्ही आमच्या वकिलांनी नोटीस पाठवली होती ना.
काय?
हो, म्हणजे जागा तुमच्याकडे आहे याचं आम्हाला हे दाखवा, तुमची जागा आहे ना म्हणतात, नगरपालिका जागा आहे ना, तर त्याचं आम्हाला हे द्या ना. मग ते नाही न देता त्यांनी डायरेक्ट तोडायला सुरुवात केली.
त्यांनी त्यांच्या नोटीसीमध्ये काय म्हटलं होतं? ही जी भिंत आहे ती रस्त्याच्या मध्ये येते.
हो, रस्त्याच्या मध्ये आहे म्हणे. पण त्याचं उत्तर आम्ही दिलं, आता सांगितलं होतं त्यांना, पण त्यांनी काय कळवलं नाही आम्हाला.
थेट कारवाई केली.
थेट कारवाई केली. आम्ही आमची शेठ लोक बी होते, आमची माझी मुलगी लहान, नात लहान आहे, एक लहान आहे. एवढ्या रात्री संध्याकाळी तेव्हा तोडलं त्यांनी माहिती आहे.
बर,
दुपारी भर दुपारी उन्हामध्ये.
आता इथं भिंत होती तर त्यांचं काय म्हणणं आहे, ड्रेनेज लाईन कुठून जाते ती?
त्यांची लाईन आहे की आता ही जी लाईन आली ना, ती काय आलेली आहे ना तशी येणार आहे. पण हे यांचं बी जातोय, पण त्यांचा काय नोटीस वगैरे अजून काही नाही.
तर या ठिकाणी ही जी कारवाई झालेली आहे आणि इथं आपण बघतोय की मागं ड्रेनेज लाईन आलेली आहे ती अशीच ड्रेनेज लाईन कडून जाणार आहे पुढं, परंतु काहीच बंगल्यांवरती कारवाई करण्यात आली आहे असा आरोप जो आहे तो या ठिकाणी त्यांच्याकडून केला जातोय. पुढं अनेक बंगले आहेत त्यांच्या मात्र सुरक्षा भिंती हलवलेल्या नाहीयेत, हटवलेल्या नाहीयेत असा या ठिकाणी आक्षेप या ठिकाणच्या काही व्यक्तींनी जो आहे तो घेतलेला आहे. नगर परिषदेला आम्ही याबद्दल विचारलं असता त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिलाय, परंतु इथल्या बंगल्यातल्या मालकांना आणि काही रहिवाशांना आम्ही 2 वेळा नोटिसा दिल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने ही आम्ही कारवाई केल्याचा दावा नगर परिषदेकडून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. नाजिमुल्ला, ABP Majha, Lonavala, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.